नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर anganwadi paryavekshika तयारी करणाऱ्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. प्रामुख्याने हा व्हिडिओ जर आपण बघितला तर पाचशे वीस पदांची जी भरती येणार आहे, आपण बऱ्याच दिवसापासून ऐकतोय की पाचशे वीस पदांची भरती येणार आहे येणार आहे नेमकं कधी येणार आहे आणि त्या संबंधी सध्या महत्त्वाचं काय अपडेट आहे याविषयी आपण काय करणार या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सुरुवात करूयात. सर्वात महत्त्वाचा पॉईंट हा लक्षात ठेवा, सध्या जी एकशे दोन पदांची भरती आलेली आहे, एकशे दोन पदांची आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यासाठी फॉर्म सुद्धा भरलेले आहेत आणि लवकरच त्याची Exam सुद्धा होणार आहे. आता त्याची Exam कधी होईल, त्याची Strategy काय असणार आहे शेवटच्या काही दिवसामधील, त्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॉल केला आणि सांगितलं की सर एकशे दोन पदं आणि जी पाचशे वीस पदांची जाहिरात आहे ती Combine होणार आहे का, ती एकत्र होणार आहे का, मग हा पेपर परत पुढे जाणार का, नवीन फॉर्म भरावे लागणार का, असे बरेचसे प्रश्न हे विचारलेले आहेत. कॉल करून, मेसेज करून बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही बघितले असतील किंवा असे व्हिडिओ देखील आलेले आहेत, म्हणजे असे विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलेली माहिती आहे. मग लक्षात ठेवा, एक महत्त्वाची गोष्ट, ही एकशे दोन पदांची जी भरती आहे किंवा एकशे दोन पदांची जी जाहिरात आहे ती आणि पाचशे वीस पदांची जी जाहिरात येणार आहे त्या पूर्णपणे वेगळ्या आहेत बरं का, महत्त्वाचं लक्षात ठेवा. आता एकशे दोन पदांची जी भरती आहे ती काय विद्यार्थी मित्रांनो शहरी प्रकल्पासाठी आहे, हे आपण ऑलरेडी बघितलंय, त्यासाठी तुम्ही अभ्यास पण करतायत. आणि ही जर भरती आपण बघितलं तर ही आहे एक सरळ सेवा पद्धतीने, आणि जर त्यामध्ये जर महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली तर ऑलरेडी हा पेपर आता काही दिवसामध्ये होणार आहे, बरोबर आहे की नाही. आणि पाचशे वीस पदांची जी जाहिरात आहे ती वेगळी आहे, ती जिल्हा परिषद किंवा ग्रामीण भागासाठी आपण म्हणू शकतो. मग या पाचशे वीस पदांची जी जाहिरात आहे त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची आपल्याला, यामध्ये काही पदं हे सरळ सेवा आणि काही पदं ही अंतर्गतसाठी असणार आहेत. मग आता अंतर्गत आणि सरळ सेवा यामध्ये काय फरक आहे, तर अंतर्गत भरती ज्यावेळेस असते, anganwadi paryavekshika अंतर्गत भरती, यामध्ये लक्षात ठेवायचं आहे फक्त अशाच महिला, एकतर anganwadi paryavekshika हे पद फक्त महिलांसाठी आहे, महिला यासाठी फॉर्म भरू शकतात, बरोबर. दुसरी महत्त्वाची गोष्ट अंतर्गत भरती, आता जर आपण बघितलं अंतर्गत भरती यामध्ये काय आहे, अशा फक्त महिला फॉर्म भरू शकतात की ज्यांना सध्या anganwadi sevika या पदाचा दहा वर्षाचा अनुभव आहे. आलं लक्षामध्ये. आता ह्या पाचशे वीस पदांमध्ये काही पद कसे भरणार, सरळ सेवा पद्धतीने, बरोबर आहे की नाही. त्याचबरोबर जर काही पद जर आपण बघितले ही अंतर्गत पद्धतीने भरती होणार आहे. मग आता अंतर्गत म्हणजे काय की ज्यांना anganwadi sevika या पदाचा दहा वर्षाचा अनुभव आहे त्याच फक्त यासाठी, त्याच महिला यासाठी काय असणार आहेत, पात्र असणार आहेत.
हा महत्वाची गोष्ट ही महत्वाची गोष्ट सर्वांच्या लक्षात आली. आणि सरळ सेवा सरळ सेवा जर आपण बघितलं तर सर्व अशा महिला ज्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण आहे या सर्व महिला फॉर्म भरू शकणार आहेत. म्हणजेच एकशे दोन पदांची जी भरती आहे किंवा ज्यासाठी तुम्ही फॉर्म भरलाय आणि अभ्यास करताय त्यामध्ये ज्या सर्व महिलांनी फॉर्म भरलाय ज्यांचं फक्त ग्रॅज्युएशन होतं या अशा महिला परत एकदा कोणत्या पदासाठी पात्र असणार आहेत, या सरळ सेवा भरतीसाठी पात्र असणार आहेत. पाचशे वीस पदांपैकी जितके पण पद सरळ सेवामधून येतील त्यासाठी पात्र असणार आहेत. परंतु अंतर्गतसाठी किंवा अंतर्गत पेपर देण्यासाठी काय महत्वाचं आवश्यक आहे, दहा वर्ष anganwadi sevika हे तुमचा अनुभव असणं खूप जास्त महत्वाचं आहे. आला इथपर्यंत लक्षात सर्वांना? इतकं क्लिअर झालंय की ही एकशे दोन पदांची भरती वेगळी कन्सेप्ट आहे आणि ही पाचशे वीस पदांची जी भरती आहे ही वेगळी कन्सेप्ट आहे. आता याचा पेपर काही दिवसामध्ये होणारच आहे आणि ही जी आहे याची अजून जाहिरात आलेली नाही. मग जाहिरात कधी येऊ शकते याबद्दल महत्वाचं बघा, जाहिरात खूप आधीच यायला पाहिजे होती, परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे एकतर आपल्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत्या, त्याचबरोबर महाराष्ट्र विधानसभेच्या देखील निवडणुका होत्या. मग त्यावेळेस आचारसंहितेमुळे ही जाहिरात काय झालं होतं, लांबली होती. आलं लक्षामध्ये? त्याचबरोबर काही कोर्ट केस वगैरे असतील या सुद्धा काही कारण यामागे आहेत. आता आपल्याला माहिती आहे नवीन सरकार स्थापन झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा निवडणुका झालेल्या आहेत. लवकरच आता जे पण महत्वाचे पद किंवा ज्या पण जाहिराती अडकल्या होत्या त्या सर्व जाहिराती एक एक यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही पाचशे वीस पदांची भरती देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही वाचलंच असेल बहुतेक मध्य प्रदेश सरकारने देखील काल किंवा परवा जवळपास साडेसहाशे पदांची सेम हीच भरती आहे बरं का, anganwadi paryavekshika अंतर्गत भरती जाहिरात त्यांची प्रसिद्ध झालेली आहे. बहुतेक मध्य प्रदेश सरकारची आहे आणि सहाशे पेक्षा जास्त जागा त्यामध्ये आहेत. लवकरच आपण अशी अपेक्षा करूयात की येणाऱ्या महिन्यामध्ये जर आपण बघितलं फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण अपेक्षा करूयात की ही भरती देखील, ही जाहिरात देखील येईल आणि त्यासाठी आपल्या पद्धतीने सुद्धा किंवा सगळीकडूनच पाठपुरावा देखील चालू आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना? तर महत्वाचं इथपर्यंत सर्वांना या गोष्टी क्लिअर असतील अशी अपेक्षा करतो, बरोबर आहे. मग आता अंतर्गत भरती जी आहे यासाठी आपल्याला कशा पद्धतीने तयारी करायची आहे? anganwadi paryavekshika आधीचा जर तुम्ही सिलेबस बघितला तर सरळ सेवेसाठी काय सिलेबस होता, चार आपले विषय, सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता, इंग्लिश, मराठी, पंचवीस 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 प्रश्न, शंभर प्रश्न, दोनशे गुण अशा पद्धतीचा सिलेबस होता. परंतु एकशे दोन पदांची जी भरती आहे ना, म्हणजे सध्या जे आपण ज्यासाठी अभ्यास करतोय, ज्यांनी फॉर्म भरलेत त्यासाठी जो सिलेबस होता सेम त्याच पद्धतीचा सिलेबस आधी कशासाठी असायचा, या अंतर्गत भरतीसाठी असायचा. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे महत्वाचं काय आहे, पाचशे वीस पदांची जी जाहिरात येणार आहे, बरोबर आहे, त्यामागे त्यामध्ये अंतर्गत भरतीची तयारी करणाऱ्या ज्या पण महिला आहेत त्यांना डबल फायदा होणार आहे. तसा फायदा तर दोघांना पण होणार आहे, परंतु त्यांचं कसं ते मी सांगतोय. एकतर अंतर्गत भरतीसाठी कॉम्पिटिशन कमी असतं, कमी असतं म्हणजे बाहेरच्या ज्या पण महिला आहेत ज्यांना anganwadi सेविकेचा अनुभव नाही त्या फॉर्म भरू शकत नाही. आणि महत्वाचं आता सर्वच महिलांनी ज्या मग anganwadi sevika आहेत आलं लक्षामध्ये किंवा ज्या बाकीच्या परीक्षेची तयारी करतायत त्यांनी सुद्धा या एकशे दोन पदांसाठी काय केलं होतं, फॉर्म भरलेलाच आहे. मग हाच सिलेबस तुम्हाला कुठे असणार आहे, अंतर्गत भरतीसाठी. आणि प्रोबेबली असं आपण आता अपेक्षा करूयात की सरळ सेवेची जी पदं येणार आहे या पाचशे वीस पदांमधील त्यामध्ये सुद्धा काय असणार आहे, हाच सिलेबस असणार आहे. म्हणजे आता तुम्ही जो अभ्यास करताय तो अभ्यास कंटिन्यू सर्वांनी चालू ठेवायचा आहे, बरोबर आहे. फक्त अंतर्गत महिलांसाठी, अंतर्गत भरतीसाठी ज्या पण महिला आहेत त्यांना काय की तुमच्यासाठी सेपरेट जागा असतील. क्लिअर आहे. आणि ही भरती लवकरात लवकर येणार आहे हे लक्षात ठेवा. प्रोबेबली पुढच्या महिन्यामध्ये तरी जाहिरात यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. बघूयात आता त्यावर काय होतंय. परंतु ही दोन पदं काय वेगळी आहेत आणि आपण एकशे दोन पदांसाठी जी पण जाहिरात आहे त्यासाठी नेमकं कसा अभ्यास करायचा आहे, काय अभ्यास करायचा आहे, राहिलेल्या वेळेमध्ये कधी पेपर होऊ शकतो यावर एक डिटेल आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. क्लिअर सर्वांना? चलो, तर सध्या तुम्ही काय करू शकतात, ज्या पण महिला या पदासाठी तयारी करतात पाचशे वीस पदांसाठी, त्यांच्यासाठी काही महत्वाचं सांगतो मी. सर्वात महत्वाचं तर आपले कागदपत्र तयार आहेत का एकदा बघून घ्या. आपले सर्व कागदपत्रे तयार आहेत का हे बघायचंय. कारण की काय होतं, अचानक जाहिरात येते आणि त्यावेळेस, कारण की एकशे दोन पदांसाठी ज्यावेळेस जाहिरात आली होती खूप महिलांनी काय झालंय, फक्त फॉर्म का नाही भरता आला की तुमची कागदपत्र डॉक्युमेंट्स रेडी नव्हती म्हणून. मग आता तुम्ही काय करणं अपेक्षित आहे, ज्यांना पण या पदासाठी किंवा या भरतीसाठी तयारी करतायत आपले सर्व डॉक्युमेंट्स एकदा काय करा, सर्वांनी व्यवस्थित बघून घ्या. आपल्याकडे डॉक्युमेंट्स आहेत का, नसतील तर ते डॉक्युमेंट्स आत्ताच बनवायला सुरुवात करा. क्लिअर आहे? म्हणजे ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस आपण फक्त आपलं लक्ष कशाकडे पाहिजे, अभ्यासाकडे पाहिजे. क्लिअर आहे सर्वांना? हे महत्वाचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही जो अभ्यास तुमचा चालू आहे किंवा ज्यांनी पण फॉर्म भरला नसेल, काही कारणास्तव ज्यांना फॉर्म भरला नसेल त्यांनी आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करा. कारण की कॉम्पिटिशन हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, खूप जास्त कॉम्पिटिशन आहे. आता एकशे दोन पदांचे ज्यावेळेस पेपर होईल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की कट ऑफ कशा पद्धतीने लागतोय, किती जास्त कॉम्पिटिशन आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणून आपण काय करायचंय, आपला अभ्यास चालू ठेवायचा आहे. पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात येण्याची शक्यता आहे, बघूयात त्यावर काय होतंय काय नाही. जसं पण आपल्याला माहिती मिळेल आपण त्यावर काय करणार आहे, तुम्हाला शंभर टक्के अपडेट देणार आहे. पहिली महत्वाची गोष्ट कागदपत्रांची. दुसरी महत्वाची गोष्ट, आत्तापासूनच आपल्या अभ्यासाला सुरुवात करा, बरोबर आहे की नाही? म्हणजे जे बेसिक घटक असतील किंवा जे टॉपिक तुम्हाला असं वाटतं की खूप जास्त अवघड आहे त्यावर आधी फोकस करा. क्लिअर आहे? आणि त्यानंतर बाकी म्हणजे पेपर ज्यावेळेस जाहिरात येईल तोपर्यंत आपलं कमीत कमी बेसिक सर्व अभ्यास झालेला पाहिजे. कारण की सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो बरं का, ही जी भरती आहे ना अंतर्गत, आपल्याला माहिती आहे चार वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष इतक्या कालावधीनंतर कधी कधी याची भरती होत असते. आणि आता जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, पेपर द्यायचा आहे, बरोबर आहे, म्हणजे जर तुम्ही या भरतीमध्ये आपलं सिलेक्शन नाही झालं, म्हणजे असं होऊ नये पण जर नाही झालं तर पुढचा चान्स आपल्याला मिळेल की नाही माहित नाही. कारण की काय आहे की चार वर्ष पाच वर्ष जर पेपर नाही होते अंतर्गत भरतीचा तर त्यासाठी आपलं एज लिमिट जे आहे ते सुद्धा तोपर्यंत काय होऊन जाईल, क्रॉस होऊन जाईल. म्हणजेच लक्षात काय ठेवायचं आहे, अंतर्गत भरतीचा हा जो पेपर येणारा पाचशे वीस पदांची जाहिरात आहे, ज्यामध्ये काही अंतर्गत आणि काही सरळ सेवा पदं असतील, हा आपल्यासाठी शेवटचा चान्स असणार आहे. मग शेवटचा चान्स आहे म्हणजे आपल्याला तयारी सुद्धा कशी करावी लागेल, तशीच करावी लागेल. बऱ्याच वेळा काय होतं, आपण फक्त म्हणत राहतो की नाही पेपर कधी होणार आहे, पेपर कधी होणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, आणि अचानक ज्यावेळेस जाहिरात येते एकशे दोन पदावेळेस ते तेच झालं सेम. आपण काय म्हणतो, आणि जाहिरात आली की मग आपल्याला कळत नाही राहिलेल्या वेळेत अभ्यासक्रम पूर्ण होईल की नाही होईल. अशा खूप सारे काय असतात चर्चा असतात, खूप सारं टेन्शन येतं. त्यामुळे तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. आज ना उद्या ही जाहिरात शंभर टक्के म्हणजे आज ना उद्या म्हणजे येणाऱ्या आगामी काळामध्ये शंभर टक्के जाहिरात आहे, एवढं तर फिक्स आहे की ही जाहिरात शंभर टक्के येणार आहे म्हणजे येणार आहे. तुम्ही आत्तापासून तयारी सुरू करा, जेणेकरून जाहिरात काही दिवस लेट मागे पुढे जरी झाली तरी पण तुमचा अभ्यास केल्याने तोटा तर काही होणार नाहीये, फायदाच होणार आहे. मग तुम्ही शेवटच्या काळामध्ये जास्तीत जास्त Revision करू शकता, आपलं त्याचबरोबर जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करू शकता. हा तुम्हाला काय होणार आहे, यामध्ये फायदा होणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. समजलं सर्वांना? महत्त्वाचे काय पॉईंट सांगायचे होते, एकशे दोन पदांची भरती आणि पाचशे वीस पदांची भरती पूर्ण वेगळा कन्सेप्ट आहे. पाचशे वीस पदांची भरती जी असेल त्यामध्ये अंतर्गत आणि सरळ सेवा दोनही पदं असणार आहेत. क्लिअर आहे? या हा जो पेपर आहे किंवा ही जी भरती आहे याची जाहिरात लवकरात लवकर येण्याची अपेक्षा आहे. फेब्रुवारी महिन्यात तर यायलाच पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे. बघूयात, त्यावर सर्व आपल्याकडून सुद्धा प्रयत्न चालू आहेत. जसं आपल्याला काही अपडेट मिळेल तो आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत किंवा व्हिडिओ सुद्धा त्यावर शंभर टक्के बनवणार आहोत. आता महत्त्वाची गोष्ट काय सांगितली, अभ्यासक्रम आपल्याला माहिती आहे कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. तुम्ही बेसिक बेसिक गोष्टींचा अभ्यास सुरू करा सर्वांनी, महत्त्वाचे टॉपिक पूर्ण करायला सुरुवात करा, कारण की अंतर्गत भरतीची जाहिरात जी आहे ती तो पेपर देणाऱ्या बहुतेक हा तुमचा शेवटचा चान्स असणार आहे, कारण की एज लिमिट झाल्यानंतर पेपर तुम्ही देऊ शकत नाही, खूप वर्षानंतर हा पेपर होतो हे आपल्याला माहिती आहे ऑलरेडी, म्हणजे मी मनातच काहीतरी सांगत नाही. अंतर्गत भरती तयारी करणाऱ्या सर्व महिलांना माहिती आहे शेवटचा पेपर कधी झाला होता हे आपल्याला चांगलंच माहिती. क्लिअर आहे की नाही? त्यामुळे आणि कागदपत्र वगैरे सर्वांनी काय करा, तयार आपले ठेवा. जाता जाता महत्वाची सूचना जर सांगायची म्हटलं तर उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट आपले खूप सारे व्हिडिओ आहेत बरं का, खूप सारे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, मग ते कंटेंटचे असू द्या किंवा महत्त्वाच्या माहितीचे असू द्या किंवा टेस्ट सिरीजचे असू द्या किंवा महत्त्वाचे क्वेश्चन आन्सरचे असू द्या, सर्वांना माहिती आहे. सर्वात ऑथेंटिक आणि सर्वात महत्त्वाची आणि योग्य माहिती कुठे सांगितली जाते, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये, बरोबर आहे. तुम्ही आपले लेक्चर बघा कशा पद्धतीने या ठिकाणी शिकवलं जातं, कसा अभ्यासक्रम पूर्ण करून घेतला जातो आणि तुमच्यासाठी सर्व योग्य माहिती मिळवण्यासाठी एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट. आता ज्यांना पण आगामी पाचशे वीस पदांच्या भरतीसाठी तयारी करायची आहे, मग अंतर्गत असू द्या किंवा सरळ सेवा असू द्या, तुम्ही काय करू शकता, उत्कर्ष इन्स्टिट्यूटची बॅच जॉईन करू शकता. तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तर शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर आपला ॲप डाउनलोड करा, त्यावर तुम्हाला कळेल की काही डेमो लेक्चर आहेत ते तुम्ही बघू शकता. यूट्यूबवर आपले काही डेमो लेक्चर आहेत, यूट्यूबवर भरपूर लेक्चर आहेत anganwadi paryavekshika, प्रत्येक पॉईंटवर आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही एकदा बघू शकता. तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिली जाते किंवा शिकवलं जातं. क्लिअर आहे? तुम्ही तयारी करायची असेल नक्कीच व्यवस्थित तुमच्याकडून परिपूर्ण तयारी करून घेतली जाईल. मग पीडीएफ नोट्स असतील, टेस्ट सिरीज असतील, परीक्षेचं Revision असेल, फास्ट ट्रॅक बॅच असेल, सर्व बाबी आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या देतो, हे आपल्याला माहिती आहे. ज्यांना पण बॅच जॉईन करायची शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आता ज्यांचे पण एकशे दोन पदांची जाहिरात आहे ना, त्यासाठी तयारी करतात. काय एकशे दोन पदांसाठी तयारी करतायत, आपल्याला माहिती आहे काही दिवसामध्ये पेपर त्याचा होणार आहे, त्याविषयी आपण डिटेलमध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलणारच आहोत.
महत्वाचं तर एकशे दोन पदांसाठी जे पण तयारी करतायत, आता शेवटच्या काळामध्ये कशा पद्धतीने तयारी करायची, नेमकं जास्तीत जास्त टेस्ट सिरीज कशा सॉल्व्ह करायच्या, यासाठी तुम्ही उत्कर्ष इन्स्टिट्यूटची फास्ट ट्रॅक बॅच लॉन्च करू शकता बरं का. फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आहे. त्यामध्ये सर्व महत्त्वाचे टॉपिक फास्ट ट्रॅक पद्धतीने कव्हर केले जातील. टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला त्यामध्ये असणार आहे. आलं लक्षामध्ये? एकदा तुम्ही युट्यूबवर फ्री जे काही डेमो लेक्चर आपण घेतलेत ते बघा आणि त्यानंतर बॅच जॉईन करा. हे खास कुणासाठी सांगतोय, एकशे दोन पदांसाठी ज्यांनी फॉर्म भरलायत आणि ज्यांचा पेपर आहे त्यांच्यासाठी ही माहिती आहे. या फास्ट ट्रॅक बॅचचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल, तुमचा स्कोअर वाढणार आहे आणि तुम्ही सिलेक्शन होण्याचे चान्सेस देखील त्यामुळे तुमचे वाढणार आहेत. क्लिअर आहे? चलो आपण थांबूयात या ठिकाणी. व्हिडिओ जर आवडला असेल नक्की सर्वांनी लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. anganwadi paryavekshika पदाविषयी कोणतीही माहिती हवी असेल तरी तुम्ही आपल्या नंबरवर कॉल करू शकता, व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता, Telegram channel join करू शकता किंवा व्हॉट्सअपवर आपले वेगवेगळे ग्रुप आहेत ते सुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला लेक्चर असेल, महत्त्वाचे अपडेट असतील, महत्त्वाच्या पीडीएफ असतील, त्या सर्व त्या ठिकाणी मिळणार आहेत. क्लिअर आहे? थांबूयात आपण या ठिकाणी. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.